शिवाजी महाराज की जय. शिवसेनेचा जय भवानी. विकास जय भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी.
आमचं फक्त म्हणणं ऐकून घ्या, तुम्हाला ज्या पद्धतीने वाटेल साहेब, ज्या परिचारिकावरती किंवा ज्या आपल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या मार्फत आपल्या दवाखाना विभागात जे गैरप्रकार चाललेले आहे, हे याच्याने ना साहेब सगळ्याच तुमच्या महिला अधिकारी याच्याने ना साहेब सगळ्याच कंटाळलेलं आहे. फक्त इतकंच आहे की कोणी महिला अधिकारी आपल्याला सांगतायत, कोणी सांगत नाहीये. ज्या महिलेने किंवा ज्या अधिकाऱ्याने आपल्याकडे तक्रार केलेली आहे तिने पण खूप जड अंतःकरणाने केलेली, तिला सुद्धा धमकवलं जात आहे. आणि साहेब अशा परिस्थितीमध्ये आपण समिती नेमली. आता आमच्या समितीवाल्यांशी पण बोलणं झालं, त्यांचं म्हणणं की जे सर्वस्व जे अधिकार आहेत ते आयुक्तांचे आहेत. तर आमची छोटीशी विनंती आहे आपल्याला की पुन्हा या मानसिक त्रासाला दुसरं कोणाला तो झाला नको पाहिजे, दुसरा कोणी याला बळी पडलं नको पाहिजे, म्हणून या आत्ताच ती कारवाई जर केली आणि तुम्ही त्यांना जर पदमुक्त केलं तर साहेब आणि आम्हाला आपल्याकडनं अपेक्षित आहे आपण योग्य न्याय घेऊन त्याला घरी पाठवाल, इतकंच आमचं म्हणणं आहे. जेणेकरून आपल्या पूर्ण जो दवाखाना विभाग त्या एकट्या माणसामुळे बदनाम आहे. याच्यापूर्वीचे आपले अधिकारी पण असेच होते, त्यांना आम्ही त्यावेळेस आपले नगरसेवक सगळे पक्षाचे होते, त्यांनी त्यांच्या पद्धतीने समजावून त्या अधिकाराला त्या दम देऊन किंवा त्याला समजावून त्याला सांगून तेव्हा ते पद्धत संपवली होती. पण नव्याने साहेब आता आपल्या प्रशासक राजमध्ये अशा पद्धतीने जर आपले वैद्यकीय अधिकारी वागत असतील साहेब, ज्या आरोग्याशी संबंधित ज्या जळगाव शहरातल्या नागरिकांच्या आरोग्याशी संबंधित आपला दवाखाना विभाग आहे त्या ठिकाणी असे प्रकार चालत असतील साहेब, एकदम निंदनीय आहे आणि निषेधार्ह आहे. आमची इतकीच विनंती आहे की आपण त्याला इथे बोलवून आत्ताच्या आत्ता पदमुक्त करावे, कारण तुमच्या समितीचा आवाज माझ्या माहितीनुसार तुमच्याकडे तो गुपित आलेला आहे. आणि तुमच्या समितीवाल्यांचं म्हणणं पण साहेब साहेब तुम्हाला सांगतो मी, तुम्ही तर समिती नेमायची गरज नव्हती. ज्यावेळी त्याने आपल्याला पाचशे रुपयाच्या मुद्रांकावरती माफीनामा लिहून दिला, म्हणजे याचा अर्थ काय साहेब, त्याने इनडायरेक्टली या विषयाची कबुली दिली. तर साहेब तुम्ही त्याची चौकशी न करता, अहो साहेब बरं त्याने कबुली दिल्यानंतर पुन्हा त्या महिलेला धमकवायचं, तिला तक्रार मागे घेण्यासाठी वापस प्रवृत्त करायचं, म्हणजे साहेब
साहेब तुमच्या नावाची चर्चा की तुम्ही पाच लाख रुपये घेतले त्यांच्याकडनं, अशी चर्चा देवाणघेवाण झाली आहे, अशी चर्चा आहे की तुम्ही पैसे घेऊन देत करताय, कारण की पाचशे रुपये स्टॅम्पवरती लिहून मान्य करून टाकलेले आहे.
आर्थिक एकीकडे सरकार धोरणावर की लाडकी बहीण योजना आणि ते काय लाडकी बहीण सोबत चालू आहे.
आणि या महिलांशी संबंधित प्रश्न आहे.
तुम्ही आम्हाला सिक्युरिटी द्या, महिला जर सुरक्षित नसतील तर संरक्षण द्या.
कॉलेजच्या आणि ट्रॅपचा पुरा महाराष्ट्र बदनाम आहे आणि जळगाव
बरं साहेब, इतकाच विषय नाही आहे. साहेब घोलप साहेबांचा इतकाच विषय नाही आहे.
महिलांना
त्यांनी यापूर्वी जन्म मृत्यू विभागामध्ये अतिशय अनागोंदी कारभार करून ठेवलेला आहे, त्याचा ठपका आहे. यापूर्वी त्यांनी अनेक वेळा पैशांची ह्या त्या मार्गाने कमव कमवलेले, ह्या त्या मार्गाने त्यांच्यावर गैरव्यवहाराचे ठपके ते आहेच. याच्यापूर्वी त्यांनी अशा अश्लील चाळे इतर महिलांसोबत केल्याचे आपल्या निदर्शनास आलेलं आहे.
दोन वेतन थांबवण्यात आले त्याचे.
पण या यापूर्वी यापूर्वी आपल्या परिचारिकांचे असतील किंवा आपल्या दवाखाना विभागातल्या कर्मचाऱ्यांचे हेतू पुरस्कार प्रमाणे त्यांचे देयक थांबवले गेले, हे सुद्धा आपल्या सर्व सुद्धा आहे. साहेब, इतक्या सगळ्या गोष्टी असताना आपण त्याला पाठीशी घालतो काय? का बरं साहेब, आपल्याकडे दुसरा व्यक्ती नाही का आम्हाला?
जन्ममृत्यूला महिलाच्या जागेवर पुरुष बसवून त्याच्याकडे तो बी नाव आला, बाकी तो हवालाच्या विधान शाखेने पाठवला आता जन्ममृत्यूला त्याच्या
का तुमच्यावर कोणत्या मंत्र्याचा दबाव आहे असं काही आहे का?
एक मिनिट,
बोला, तुम्ही बोलायचं.
आम्हाला आमची इतकीच मा- रास्त मागणी आहे की तुम्ही त्यांना इथे बोलवा. इथे बोलवल्यानंतर साहेब तुम्ही त्याला फक्त इतकं विचारा की का रे
आता
त्याला कार्यमुक्त करा साहेब, तुम्ही त्याला बोलवा इथे कार्यमुक्त करा.
बाबा तू नाही, त्याला बोलवा आता घरी साहेब, तुम्ही इथे त्याला इथं बोलवा आता घरी.
हा, बोलवा.
याच्यापेक्षा मोठं आंदोलन करून येतं.
नाही आणि साहेब
तुम्ही जोपर्यंत बोलवणार नाही आम्ही
हा.
तुम्ही
उठणार नाही.
हा, याच्यापेक्षा मोठं आंदोलन होईल.
दोन दिवस नव्हते, आम्ही दोन आम्ही तुम्ही आम्हाला माहिती पडलं तुम्ही दोन दिवस इथं नव्हते, पण तुम्ही आल्यानंतर साहेब आम्ही तुमचं भेटण्याचं कारणच तितकं आहे.
जोपर्यंत बोलवणार नाही तोपर्यंत उठणार नाही. शांत होता, जाणवत होतं.
मुळात काय साहेब, आपला समितीचा अहवाल येईल, मग तो कसा येईल आणि आता कशा पद्धतीने त्यांना धमकवलं जात आहे. आमच्या प्रशांत मोहनजीची मागणी किती अतिशय रास्त होती की ही जी त्याची चौकशी आहे ही इन कॅमेरा झाली पाहिजे. साहेब मला सांगा, जर तो दोषी नसेल किंवा आपली जर समिती जर कधी निपक्षपातीपणे जर समजा तिथे काम करते, मग साहेब इन कॅमेरा. आता मला सांगा साहेब, जी चौकशी समिती नेमलेली आहे, आता यापूर्वी आपण महाराष्ट्र शासनाच्या कोणी लोकांवरती, अधिकाऱ्यांवरती किंवा कुठल्या लोकांवर जर आरोप झाले असतील, त्यांच्या चौकशी झाली असेल, तर इन कॅमेराच होता. मग साहेब आपणच राज्य शासनाच्या धोरणांच्या किंवा आपणच राज्य शासनाच्या नियमांच्या बाहेर जाऊन आपण इन कॅमेरा करायला काय प्रॉब्लेम काय?
आयुक्तांवर थेट आरोप केला होता की पाच लाख रुपये घेतलेले आहे, प्र- प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केलाय काय?
वैद्यकीय अधिकारी विजय घोलप यांना वाचवण्यासाठी आयुक्त यांनी खरोखर पैसे घेतले आहे. संबंध शहरामध्ये वार चर्चा पसरलेली आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे ती जी पीडित महिला आहे ती एस सी कॅटेगरीतली महिला आहे महिला आहे आणि तिच्यावर दबाव आणून तिला धमकावून तिचा तिने अर्ज मागे घेतल्या ती हेच सांगत आहे. परंतु आपण पाहत असणार की जे सरकारी कामकाजामध्ये ज्या बॉन्डची किंमत असते पाचशे रुपये बॉन्डची किंमत, त्याला त्याला कोणती सीमा नसते, कोणी परिभाषा नसते त्या बॉन्डला. ते बॉन्डवर लिहून त्याने गुन्हा कबूल केलेला आहे, सॉरी माफी मागितलेली आहे. तर यासुद्धा याचा मी निषेध करतो की आयुक्त साहेबांनी इतकं कोणती विशाखा समिती कोणती समिती तिची वाट न पाहता तर थेट त्याच दिवशी कारवाई केली पाहिजे होती असं जळगावकरांना अपेक्षित होते. परंतु साहेब म्हणतात की आमचा अहवाल येईल, त्यानंतर आम्ही कारवाई करू, डिसिजन घेऊन निर्णय घेऊ. परंतु आपण पाहत असणार की एका महिलेवर असे अत्याचार होत असेल किंवा त्या यापूर्वीसुद्धा त्यांनी असं काम केलेलं आहे असं प्रशांतजी सोनो नाईक यांनी या ठिकाणी नमूद केलेलं आहे आणि आम्ही याचा निषेध करतो. आणि आज सर्व पक्षीय मग महाविकास आघाडीचे प्रमुख असेल, महायुतीचे प्रमुख पदाधिकारी असेल, सर्वांच्या वतीने आणि सोमवारनंतर चांगली ॲक्शन नाही झाली म्हणजे आमच्याला बडतर्फ करण्याची मागणी आमची सर्व पक्षीय आहे की जेणेकरून भविष्यामध्ये मा कॉर्पोरेशनमध्ये असा कोणत्याही अधिकारी कोणत्याही नजरे महिलेकडे नजरेनं अशा वाईट नजरेनं बघणार नाही याचे एक आदेश झाला पाहिजे, आज एक मेसेज समाजापर्यंत गेला पाहिजे. अन्यथा सोमवारनंतर महायुतीच्या सोबत आमचा R P I Republican Party Athawale साहेबांचा सर्व पक्ष आम्ही महिलांसह आयुक्तांना कार्यालयातसुद्धा घुसू देणार नाही या ठिकाणी मी असं नमूद करतो.
भाऊ.